तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण जाणार आहे उमऱ्याला सगळ्यात पहिले देवीचं दर्शन करायला. तर माझ्यासोबत इकडे मित्रमंडळी आहे, आपला आदित्य आहे बढियापैकी.
आता आम्ही जातो.
Jay Shri Ram. मंडळी पोचलो आपण सध्या उमऱ्यातल्या या देवीजवळ, मा तपेश्वरी नवरात्र महोत्सव Umra. तर मंडळी पोहोचल्याबरोबर या ठिकाणी बढियापैकी आपलं मस्त दर्शन झालं शांततेत. जय माता दी. तर मंडळी पहा इकडे डायरेक्ट ब्रेक लागल्याच्या ना भाऊचं होईल नुकसान. इकडे पॅन्डाले पडलं शद्र आणि इकडे थोडंसं लागलं, काही लागलं का जास्त लागलं
नाही, यानं यानं लात मारली ना मले.
अरे पण हे दोघं माने किती भारी माया, एका करंगडीवर वजन सोडून दिलं दोघे नाही.
एका करंगडीवर कसं का वजन राहील?
कारण का आणि त्याच्यात मला हा गाडी शिकून राहिला.
तो तर शिकला असा.
अरे नंतर गुल्ला म्हणतो तुला
काय झालं वकील का?
चेन पडली काय?
गाडीमुळे लेट होत आहे. आला राजा.
जाणं आहे की नाही?
त्या ते म्हणतात अशीच काका होते, एवढा मस्त रामराम केला त्याने, एवढा प्रेमानं किंवा
त्या काकाला व्हिडिओ घ्यायचा आहे.
हा इकडं चालते राम.
एकटा शब्द दिसून
तर मंडळी आपण त्यालाच विचारू देवीच्या बद्दल थोडंसं माहित आहे का नाही तर काय.
गेलो होता बा.
राम राम बाबा,
राम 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 राम.
आपला परिचय?
कोलवी जुनी.
जुने सगळे जुनेच आहेत का?
हो.
तेच तर म्हटलं.
तुम्ही कोण्या गावचे?
आपण
तुमचं काय सर नाही लोणचं
लोणकर.
मी धुमाळे,
वानखडे.
तायडे.
धुमाळे हा हा.
करोडी, सोयरे,
हा काय ग्रुप आहे भाऊ तुमचा?
हे हे रील स्टार आहेत.
आम्ही युट्यूबवर व्हिडिओ असतात आपले व्हिडिओ.
व्हिडिओ घालतात ना, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो दोन मिनिटात, थांबा.
तर आलो मग देवीचं दर्शन करायला इकडे.
याचे कॉमेडी.
तपेश्वरी. ते तपेश्वरी आहे. तिच्याजवळ म्हणजे इतके झाडं लावले, इतके मंदिरं लावले, पण टिकू नाही देत ते. ते ते उन्हाचंच तप आहे तिथं.
हो
आणि हा शेत नाही, मंदिर नाही बांधू दे.
छत नाही साय तिले, छत नाही साय.
मंदिर बांधलं की ती सरळी पडते.
बापरे,
अजून एक झाड
मग ते बांधलं होतं याच्या आधी बांधलं होतं ते मंदिर, म्हणून पळून गेलं आहे ना ते मंदिर डायरेक्ट.
हो, मंदिर पडेल आहे, झाडं लावायला आहे.
झाड लावले ते पडले मंदिराच्या वरचे.
ते पण पडलं ना.
झाडं वाय हिरवेच नाहीत होत.
हो का?
हो.
म्हणजे छावणीत राहतच नाही ते देवी.
नाही नाही नाही, ते मग तिचं नाव काय? तपेश्वरी.
तपेश्वरी आहे.
तपणारी
तपणारी.
काही नाही, आलतो इकडे तपेश्वरी मातेचं दर्शन करायला.
आता वडाळी साठोय मग झालं तर मुरा. आता सकाळी आमची दुर्गा माता दौड होती, सकाळी निघत असते. त्याच्या आधी जेव्हा आपले अन्याय होत होते हिंदू स्थानावर, बाकी हिंदू लोकांवर, तेव्हा जिजामातांना भवानी मातेकडे साकडं घातलं होतं नऊ दिवसाचा.
नऊ दिवसाचं.
नऊ दिवसा हे केले होते की हा अन्याय थांबवण्यासाठी माझ्या पोटी एक चांगला पुत्र जन्माला येऊ दे.
लाल
तेव्हा मग तेव्हापासून ही चालू आहे प्रथा. आता पस्तीस वर्षापासून संभाजी भिडे गुरुजी आहेत, शिवप्रतिष्ठा हिंदुस्थानचे. आता सध्या नव्वद वर्ष वय आहे त्याचं, ते अजूनही गळकोट मोहीम गळावर वरपर्यंत चालतात. त्याच्या एका आवाजावर लाखो म्हणजे जवान जे आमच्यासारखे आहेत, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळे त्याच्या मागे एका आवाजावर असते.
लोक येतात.
ते म्हटलं चुप तर चुप, ते पाच दिवस त्याची गळ मोहीम असते. ते ते भाकरी तिथंच बनवणं, तिथंच खाणं, बाकी काहीच नाही.
राम राम.
असं जुनं असते.
काहीच नाही, तपेश्वरी मातेचे दर्शन करायला आलतो.
हा ठीक आहे.
त्याच्यासाठी हे काढलेली असते, अशी दुर्गा माता जवळ असते. हे आता याची आहे, इचलकरंजीची आहे. याची इचलकरंजीची आहे. पाकिस्तानचा झेंडा आहे तो.
हो ना.
पायाखाली हे कर. हो ना, पावसाची.
म्हणजे थोडस थोडस सांगा ना समजा, मग मी ते करतो कंटिन्यू.
बरं. किती लोकांना एंट्री आहे?
नाही, आजची जी
हा,
हा
परिस्थिती आहे की बा सरकारचं ज्या गोष्टीकडे लक्ष नाही,
तिकडे तर लयच जागोजागी रांगोळ्या काढतात ना, पुरं
हम्म
सरकार फक्त त्याच्या राजकारणातच गुंग आहे,
फुलं रांगोळ्या. हे आता काही
बरं.
पण इकडं काहीच परिस्थिती नाही आहे.
वर्षांनी आपल्या इकडे असं चालू होणार आहे ना. आपल्या इकडे दोन ठिकाणीच ती काढली.
बाबू, हे कराच लागेल, नाही तर हिंदू धर्म डुबला.
शेतकऱ्याला शेतकऱ्याचा राजा म्हणतात, पण राजाची परिस्थिती काय आहे हे सरकारला अजून समजून नाही राहिलं.
नाही डुबला.
शेतकऱ्याला भीक नाही पाहिजे, भीक पाहिजेच नाही.
जा रे जा, गाडी घेऊन चालत का तुला?
शेतकऱ्याला भीक नाही पाहिजे, भीकीची गरज नाही आहे. त्याला फक्त भाव द्या. आणि आताची परिस्थिती जी आहे नैसर्गिक आहे, याच्यातून काहीतरी सावरा, बस झालं काम, बाकी काहीच नाही.
शंभरातली एक गोष्ट बोलले ते खरंच.
हा, त्याला भीक नाही पाहिजे ना.
भीक नाही पाहिजे. आम्हीच तर राजा आहो ना, शेतकऱ्याला राजा जे म्हणतात आम्ही खरंच राजा आहो.
हा,
पण सध्या आमची परिस्थिती म्हणजे अशी होईल आहे, निसर्ग निसर्गाच्या कोपेवर फक्त सरकारनं काहीतरी मार्ग काढा.
फक्त निसर्गाने जर साथ दिली तर गरज नाही आहे. बस. हा, नाही.
तर भीक नाही पाहिजे. हे तुमचे ते दोन हजार रुपये आणि ते लाडकी बहीण हे बंद करा, हे पाहिजात नाही, ते
झाला शेवटी कुठं आला विषय?
हे पाहिजात नाही, ते हे गरज नाही ना.
शेवटी लोक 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 कोणता हे पाहतात का पक्ष पाहतात का लोक कोणता? शेवटी ते हा
पक्ष पक्ष नाही, पक्षाची गरज नाही आहे. हे राजकारण जे आहे हेच खराब झालं सर्वात, बस.
बेकार आहे ते, कोणत्याही पक्षाचा असो काही घेणं देणं नाही आहे.
आणि याले आपल्याच भाव भाव बंदीनं खराब केलं स्वतःच्या स्वार्थी स्वार्थासाठी.
हा
वास्तविक पाहता आपलंच आपल्या पुढे येऊन राहिलं असं म्हटलं तरी चालते.
बस चालते चालते, काहीच हरकत नाही. हे तुमच्या एखाद्या रीलमध्ये दाखवा सर.
बिलकुल बिलकुल, निश्चितच काहीतरी करू.
तुम्ही तुम्ही बरेच पॉप्युलर आहात,
हो ना,
झालं तेवढं चांगलं करा, पण चांगलं करत राहिलं चांगलंच होते.
हा बरेचसे लोक तुमचे व्ह्युअर आहेत.
हा
थोडंसं हेही समजू द्या की खरंच गरज आहे.
या एखाद्या दिवशी संध्याकाळी या आमच्या गावात, आमच्या गावात करू, पुसकून द्या.
जशी आज पंजाबले गरज आहे, हे पंजाबले तर प्रत्येकाची गरज आहे. प्रत्येकाने एक रुपया जरी पंजाबले दिला तरी लाखाचं कार्य होते.
हा, ते लय वेळ लागते पण.
नाही, वेळ लागेल, आम्ही सहकार्य करतो
तसं
आणि पोरं
ना.
Maharashtra त काहीतरी करा, कारण Maharashtra हा
कसे आहे, पोराला फक्त पाहिजे धांगड धिंगा, डीजे हे नाचणं
हो
सोन्याची चिड्या म्हणत, पण आज तो राहिला काय का नाही?
आणि दाखव ना. फक्त स्टेटस स्टोरी ठेवणं मोबाईलवर ठेवतात ते फक्त,
हो हो,
जे इंग्रजीने केलं तेच
बाकी नाही जमत तेले.
काहीच नाही जुने झाले भूत नाही.
हे राजकारणी करून राहिले.
बरोबर दादा. म्हणून मी स्टेटस कोणी ठेवत तू बोल, बरोबर बोलला तू. ते दाखवून
आपला स्टेटस ठेवण्यासाठी नाहीच आहे.
नाही नाही,
आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपण स्टेटस ठेवू. पण लोक आता माझ्याच मित्र आहेत जवळचे, त्याचे आठी दिवस स्टेटस असतात शिवाजी महाराज की जय, दैवत. पण सकाळी उठले का?
आणि त्याच्या मग कर्म काहीच नाही.
कोणाला
सकाळी उठले नाही आले का दुर्गा माता
नाही उठलेच नाही.
दादा दादा आज जरी प्रत्येका आज जरी प्रत्येकाच्या घरी वाटते की शिवाजी सारखा, पण प्रत्येकाची आई एकच म्हणते शिवाजी जन्माला याव पण माझ्या घरी नाही.
जाऊसाठी? नाही आले. कर्म काहीच नाही, फक्त दाखवणं. या माझ्या घरी.
बाजूच्या घरी.
हा, तर तुम्ही हे बोलले, माय म्हणणं काय की शिवाजी महाराज जर घडत असेल तर पहिले जिजामाता घरी घरी घडा लागते.
ते माता असं म्हणतेस का?
हो.
असं का म्हणते की माझ्या घरी नाही बाजूच्या घरी? कारण तिला माहित आहे की शिवाजी जर आपल्या घरी जन्माला आला तर आपल्याला जिजामाता बना लागेल.
बना लागेल. लाखातली एक गोष्ट. हा,
तिची कुवत नाही आहे, आज जिजामाता बनायची कुवत नाही आहे. पहिले स्वतःची कुवत सुधारायला लागेल, मग शिवाजी माझ्या जन्मी यावा, माझ्या घरात यावा.
बस बस बस, स्वतःला जिजामाता बनता आलं पाहिजे, नंतरच कुठं शिवाजी महाराज घरी अवतार घेतील. बरोबर. बोला मग छत्रपती शिवाजी महाराज की. चला, धन्यवाद. हा. चला आप्पा,
चला आबाजी.
या ठिकाणी नेमकी अशी कोणती प्रथा आहे आपण त्या काकाला विचारू. अच्छा, भावनाचे कपडे आहेत म्हणते इकडे.
तुला कोण सोडला?
चला हो. ते गजामारची वीर काय आपले?
आश्रम आता असतात तुझे.
नमस्कार काका, त्याचं रहस्य काय म्हटलं ते कपडे तिथं?
लहान देवाची आई आहे.
एक एक मिनिट काका, एक मिनिट.
थोडं जोरानं.
त्या पाण्याची आंघोळ केल्यानंतर ते अंगावरचे कपडे तिथं उचलतात.
म्हणजे त्याची बिमारी निघून जाते.
म्हणजे ते- त्याच्या अंगाची बिमारी निघून जाते.
हो.
जे लहान लोक लहान लेकराला बिमारी होतात नाही, त्या बिमारी त्या पाण्यात असतात, तो महत्व आहे.
लहान लेकराचं.
हा, लहान लेकराचं.
ही विहीर होती, या विहिरीचं महत्व होतं. आता विहिरीला पाणी नाही आहे, आपण बोरचं घेऊन राहिलो आता.
आता बोर लावून कसं
हो.
याच्यात पहिले बकेट सोडत, त्याच्यात कापुराची वळी सोडत, मग ते पाणी वळत आणि त्याची आंघोळ करत.
हो. त्याच्यामुळे
आता आपल्याकडे विहीर नाही आहे, आता आपलं बोर आहे.
पाणी खोलून
हो.
त्याच्यानं मग बोर केलं त्याच्यानं इथलं आता
आता लोक त्याचं पाण्याची आंघोळ करतात, अंगात लेकराच्या अंगावर कपडे ठेवतात, आंघोळ करतात, उचलून फेकून देतात. म्हणजे जे लेकरं लहान लहान येतात का ते पोटनिंगे
एखाद्या ते देवीचा रोग नाही ना पहिले.
बरोबर बरोबर.
मग सगळं बसून जाते.
हा, सर्व बसून
म्हणजे हे ला- हे देवीच लहान बाळाची आई आहे.
हो.
अच्छा.
हा, हे देवीच लहान
लहान बाळाची आई.
इथं म्हणजे
लहानपणी आलो तरी भा म्हणून तुला कधीतरी इथं आलेलो आहो.
हो, लहानपणी लय वेळा.
है ना?
सर्व झालं त्या आकृतीतल्या जण आपल्या सर्व नाही राहत इथं लहान.
लहान बाळाची आई आहे ते, लहान बाळाची आहे म्हणजे इथं पाच दिवसातही बाळ आणलं.
हो. हिले सोडलं होतं नीचे आई नाही इथं.
हा?
सांगू राहिली ते.
ते असं आहे, ते. त्याचं रहस्य असं आहे. आता नवीन लोक येतात समजा विचारतात.
हा, मी लय वर्षापासून येऊन राहिलो, पण माहित नाही ना.
आता ते पहिले याच्यावर
आज लोकांना माहीत पडून गेलं ब्लॉग मध्ये जाय तिकडे.
हा, बरोबर.
तर अशा प्रकारे मंडळी आपल्याला त्याचं महत्व सांगितलेलं आहे की लहान लेकराची देवी आहे म्हणते. पाच दिवसाचं जर लेकरू आपण या ठिकाणी आणलं तर त्याची दुखणं वगैरे जे असते ते बसून जाईल, म्हणजे नाहीच होऊन जाईल पूर्ण. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, आता आपण देवीचं दर्शन घेऊ. या ठिकाणी आपल्याला सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. Jay Shri Ram.
Jay Shri Ram.
धन्यवाद काका.
Jay Shri Ram.
झालं दर्शन झालं?
हो हो. दसऱ्याचा इथं भंडारा असतो मोठा.
अच्छा.
हा.
अं, किती वाजता समजा दुपारून?
हा.
कीर्तन झाले की यात्रा असते मोठी.
बरोबर बरोबर.
किती तारखेला?
आणि हा, दोन
दसऱ्याला दोन तारखेला.
हा हा हा
दसऱ्याले.
तारखेला दसऱ्याला, दसऱ्याच्या दिवशी दोन तारखेला
दसरा म्हणजे कोणता दसरा समजा.
हा, दसऱ्याला असते बघ.
हा
दिवसभर चालते समजा भंडारा.
सकाळी नऊ सकाळी नऊ वाजता कीर्तन चालू होते,
हा दिवसभर दिवसभर.
हा,
बारा वाजता कीर्तन खलास काल्याचं आणि त्याच्यानंतर महाप्रसाद.
काल्याचा. हा, दिवसभर चालते समजा.
माझी दिवसभर समजा पब्लिक चालूच राहते तो महाप्रसाद.
हा दिवसभर रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत.
Jay Shri Ram.
Jay Shri Ram. घ्या भाऊ, घ्या टिक्का घ्या, सगळ्याला घ्या टिक्का
Jay Shri Ram. आपली भेट कुठं होतेच, कुठेही जा.
द्या ना तुम्ही. हो बरं ठीक आहे, मी पाहतो मग, पाहतो मग थांबा दुपारपर्यंत. हा, संध्याकाळपर्यंत जातो. ठीक आहे, ठीक आहे ना.
अच्छा, अंदर देऊन आणला का हो?
काही विषय आहे का Sushil?
Jay Shri Ram. बोला सियावर रामचंद्र की जय.
काय एकच नंबर.
जबरदस्त.
जय श्री
Jay Shri Ram. Jay Shri Ram.
ठीक आहे.
Jay Shri Ram.
Sushil भाऊ सोबत व्हिडिओ काढायला लागणार दोन
हो हो, मस्त आहे मग. तुमची भेट होतेच ना कुठे?
बापा बापा कुठे?
आणि हा आहे मंडळी तो पाळणा, त्याच्यात लेकरू टाकतात. अशा प्रकारे मंडळी आपलं दर्शन झालं बढियापैकी. जय देवी माता, Jay Shri Ram. मल्लाटी भंडार हे लावून दार अरे डोंगर घर आंबेचा डोंगर गला चलाओ चलाओ आंबेचा डोंगर गडला पिवळ्या पनीर माता विळ्या पनीर वरचा माझा धनी डोंगर गड गडला आंबेचा डोंगर गड गला हा डोंगर गडगला आंबेचा डोंगर गरजला. हे राम लक्ष्मण दोघे बंधू, हे बाण सोडले त्यांच्यावरी. हे राम लक्ष्मण दोघे बंधू, बाण सोडले त्यांच्यावरी. डोंगर गरजला, आंबेचा डोंगर गरजला. हो डोंगर गरजला, आंबेचा डोंगर गरजला, डोंगर गरजला, आंबेचा डोंगर गरजला. गरजला, डोंगर गरजला. रामाचं वरदान अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे अंजनीच्या सुता रामाचं वरदान, अंजनीच्या सुता रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. हे अल्पनी गेला तू सूर्याला धराया, अल्पनी गेला तू सूर्याला धराया. हे आदरली धरणी थरथरले आसमान, हे आदरली धरणी थरथरले आसमान. हे बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. हे पाणी घेऊन येते, हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी.
आधी आधी आधी.
Jay Shri Ram.